तर तिकडे कोल्हापुरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्त राज्यव्यापी जय शिवाजी जय भारत पदयात्रा आयोजित केली आहे. केंद्र शासनाच्या युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयानं आज सर्व जिल्ह्यांमध्ये पदयात्रा आयोजित करण्यात आली आहे. कोल्हापुरात ही पदयात्रा पन्हाळगडावर सकाळी साडेसात वाजता सुरू होणार आहे. सकाळी दहा वाजता या पदयात्रेचा समारोप होणार आहे. तर आपल्यासोबत आपले प्रतिनिधी विशाल पुजारी हे कोल्हापुरातून जोडले गेले आहेत. विशाल, आज महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवरायांचा जन्मोत्सव देशभरात साजरा होतोय. कोल्हापुरात सध्या कसं वातावरण आहे?
आपण ही दृश्य जे आहेत ते आपण सध्या पाहतोय.
आणि खरं तर मुख्य व्यासपीठ सोहळ्यासाठी
पन्हाळगडावरची दृश्य आहेत. अनेक तरुण जे आहेत ते पन्हाळगडावर आलेले आहेत.
या पदयात्रेमध्ये सहभागी सर्वांचं
छत्रपती शिवाजी महाराज आज जो जन्मोत्सव काळ जो आहे तो साजरा करत असताना पाहायला मिळतोय. या ठिकाणी दहा वाजताच्या सुमारास दहा वाजताच्या सुमारास पाळणा देखील हलवून या ठिकाणी शिवजन्मकाळ देखील साजरा करण्यात येईल.
जिल्हाधिकारी सन्माननीय साहेब, त्याचबरोबर जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी सन्माननीय साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आजचा हा ऐतिहासिक सोहळा या ठिकाणी संपन्न होणार आहे.
ही सगळी दृश्य जी आहेत ते आपण अगदी पाहतोय. कोल्हापूर असेल, कोल्हापूरच्या इतरही काही बाहेरच्या जिल्ह्यातूनही तरुण जे आहेत ते या ठिकाणी दाखल झाले आहेत. अगदी चिमुकले देखील जे आहेत ते शिवजन्मोत्सव काळ असेल तो साजरा करण्यासाठी या पन्हाळगडावर दाखल झालेले आहेत.
या सोहळ्याचे आनंद सगळे उपस्थित आपण सर्व मान्यवर आपणा सर्वांचं
या ठिकाणी काही ज्योत घेण्यासाठी सुद्धा आलेले आहेत तरुण. कुठून आलायत तुम्ही?
संयुक्त धबधबेवाडी, संयुक्त हिंदवी स्वराज्य ग्रुप धबधबेवाडी.
संयुक्त समितीच्या वतीनं, प्रशासनाच्या वतीनं अतिशय मनापासून या ठिकाणी हार्दिक स्वागत करतो.
काय आज पूर्ण शिवजन्मोत्सव काळ आहे, कशा पद्धतीनं उत्साह असेल काय?
पुनश्च एकदा सुस्वागतम, स्वागतम, शुभ स्वागतम.
आज सुवर्ण शिवजयंती काळ आहे. अत्यंत आम्ही गावामध्ये पूर्णपणे संयुक्त घेण्याचा निर्णय यावेळी झालेला आहे आणि लहानपणापासून ते थोरपर्यंत यामध्ये सहभागी झालेले आहेत. आणि गेली तीन दिवस आमच्या गावामध्ये सणाचं वातावरण आहे. दरवर्षी दर दिवशी वेगवेगळ्या कार्यक्रमाचं नियोजन आम्ही केलेलं आहे. आजही आम्ही शिवाजी महाराजांच्या भंडारा महाप्रसाद चार पाच गावांसाठी ठेवलेला आहे.
नक्कीच आपण पाहतोय काही गावांमध्ये महाप्रसादाचं देखील आयोजन करण्यात आलं. अगदी चिमुकले जे आहेत ते या ठिकाणी या पन्हाळगडावर दाखल झालेले आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या चारोळी घोषणेमध्ये हा जो उत्साह आहे तो साजरा करत असल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी पन्हाळगडावर असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरात देखील हे तरुण जे आहेत ते महाराजांचं दर्शन घेऊन हे ज्योत घेऊन देखील निघताना पाहायला मिळतात. या ठिकाणी आपण जी दृश्य देखील पाहतोय, छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी तरुण असतील, या ठिकाणी मावळे असतील, त्यांनी गर्दी केल्याचं देखील पाहायला मिळतंय. खरं तर आज एक अभिनव उपक्रम जो आहे तो छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त सरकारकडून पदयात्रा देखील निघणार आहे. थोड्याच वेळात ही पदयात्रा निघेल देखील. अनेक मावळे मावळ्यांच्या रूपांमध्ये लहान मुलं, विद्यार्थी आहेत ते या पदयात्रेमध्ये सहभागी देखील होतील. मात्र सध्या जर पूर्ण वातावरण जर पाहिलं तर पन्हाळगडावर सध्या शिवमय असं वातावरण जे आहे ते पाहायला मिळते. कोल्हापूर जिल्ह्याभरातून तरुण असतील, तरुणी असतील ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि इथून ज्योत घेऊन ते पुन्हा आपल्या गावी परतायत. आणि त्या जर पूर्ण वातावरण जर पाहिलं तर पन्हाळगडावर सध्या शिवमय असं वातावरण जे आहे ते पाहायला मिळते. कोल्हापूर जिल्ह्याभरातून तरुण असतील, तरुणी असतील, ते या ठिकाणी दाखल झालेले आहेत आणि इथून ज्योत घेऊन ते पुन्हा आपल्या गावी परतायत आणि हा जो संपूर्ण शिवजन्मोत्सव काळ जो आहे तो साजरा करत असल्याचं पाहायला मिळत आहे. दीपाली.
नक्कीच आज शिवप्रेमींमध्ये अतिशय उत्साहाचं असं वातावरण पाहायला मिळते. धन्यवाद विशाल या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.